नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर Ladki Bahin e K Y C करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बघा गुगल या गुगलवर जावं लागेल आणि त्यावर तुम्हाला सर्च करावं लागेल की Ladki Bahin e K Y C. ठीक आहे, तर ई के वाय सी टाकल्यावर खूप सारे वेबसाईट येतात, त्यातील एक समोरची जी वेबसाईट आहे एक नंबरची ती तुम्हाला निवडावं लागेल आणि त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघा आली बघा मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, तर यावर तुम्ही क्लिक करू शकता. आता सध्या हे दाखवत आहे पण लगेच त्याच्यावर पेज उघडेल. ठीक आहे, पेज उघडलेलं आहे. आता तुम्ही तुमचा आधार नंबर यावर सबमिट करू शकता, म्हणजे जे लाभार्थी त्यांनी आपला आधार नंबर यावर टाकायचा. आता आधार नंबर टाकल्याच्या नंतर बघा तुम्हाला दिसतच असेल खाली जे आहे ते कॅप्चर वगैरे आलेलं आहे. ठीक आहे, कॅप्चर वगैरे आलेलं आहे की कसं टाकायचं कसं नाही वगैरे. ठीक आहे, तर ते कॅप्चरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की कोण कोण तुम्हाला जो काही कॅप्चर येतो तुम्ही टाकू शकता. आता मी तर टाकलेला आहे, पण पुढे बघा पुढं तुम्हाला दिसत असेल की आधार प्रमाणीकरणासाठी संमती, म्हणजे तुम्ही याच्याशी सहमत आहात की नाही. तर मी टाकलेलं आहे मी सहमत आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही सहमत आहात तुमची माहिती सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी. मग त्यानंतर पुढं ओ टी पी पाठवा. तुम्ही ओ टी पी पाठवावर क्लिक केलं आहे, पण बघा तुम्ही बघू शकता खूप महिलांना प्रॉब्लेम येत आहे तो. तर याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगते काय आहे म्हणून. ठीक आहे, बघा ओ टी पी पाठवावर क्लिक केलं आहे पण तरी एरर फिरतच आहे, एरर फिरत फिरतच आहे. तर आता यानंतर तुम्ही बघू शकता की काय होणार आहे म्हणून. बघा आता पण वर इथं माहिती वगैरे तुम्ही एकदा वाचून पण घेऊ शकता की आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. म्हणजेच त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जी काही माहिती भरताय त्याची तुम्ही सहमत आहात, ठीक आहे, ती सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर बघा मी आता हे ओ टी पीवर मी सेंड केलेलं आहे, पण किती केव्हाचा हा एरर येऊ लागला आहे, गोल गोल फिरतच आहे फक्त तो राऊंडसारखं. तर अजून पण काहीच नाही, कारण की खूप जण हे बघा आता एरर आलं unable to send O T P. ठीक आहे, तर याला एकच एकच पर्याय आहे, म्हणजे काय झालेलं आहे माहिती आहे का, सगळीकडे खूप जणं हा फॉर्म भरत आहे. ठीक आहे, तर त्यामुळं हा फॉर्म सगळेजण भरत असल्यामुळं सगळीकडे हाच प्रॉब्लेम येऊ लागला, कारण खूप सारा लोड होऊ लागलेला आहे. मी रिपीट परत त्या वेबसाईटवर गेले आणि परत टाकली मी माहिती, पण परत तोच प्रॉब्लेम दाखवत होते. त्यामुळं याला एकच सोल्युशन आहे की तुम्ही रात्री अकरा बाराच्या नंतर अकरा बाराच्या नंतर तुम्ही डायरेक्टली ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुम्ही के वाय सी करू शकता, ते बी यशस्वीरित्या तुमची के वाय सी कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, तुम्ही रात्रीच्या बारा एकच्या नंतर दो रात्री उठून तुम्ही तुमची के वाय सी कंप्लीट करू शकता आणि मग ती पूर्ण के वाय सी तुमची ती पूर्ण यशस्वीरित्या होऊ शकते. कारण की आता सध्याच्याला ओ टी पीचा एरर येतो आहे, खूप सारा प्रॉब्लेम येऊ लागला आहे. बघा, मी रिपीट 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 मी दोन वेळेस ट्राय केलं आहे पण नाही होते. त्यामुळं तर त्याला एकच सोल्युशन आहे की तुम्ही, कारण की सध्याच्याला खूपच जणं हे के वाय सी करण्यासाठी आधार क्रमांक आपला म्हणजे त्या प्रोसेस चालू आहे आधार क्रमांकाची, त्यामुळं खूप सारे लोड येते. तर त्या लोडचं त्या लोडमुळं हे जे प्रॉब्लेम आहे हे सगळ्यांना उद्भवत आहे. त्यामुळं तुम्ही काय करा, संध्याकाळून मोबाईलवर पण तुम्ही करू शकता. ही जे आहे मी मोबाईलवरच करत आहे. तर मोबाईलवर तुम्ही संध्याकाळी बारा एकच्या नंतर रात्री, ठीक आहे, तर तुम्ही O T O T P वगैरे सगळं सबमिट करून तुमचं ओ टी पी पण लवकर येईल. कारण की तेव्हा काही कोणी क म्हणजे नेट कॅफेवर कोणीही ते प्रोसेस करत नाही के वाय सीची. जे काही ते लाभार्थी महिला काय करतात, सकाळीच जातात, दुपारी सकाळ दुपारी असे वेळेला जातात. पण तुम्ही जर रात्रीतून ही प्रोसेस केली तर नक्कीच यशस्वीरित्या होणार. आणि मी माझ्या शेजारील ज्या होत्या त्यांचीसुद्धा केले, त्यांचं रात्रीतून झालेलं होतं, पण माझं मी सकाळी करून बघितलं तर होत नाही आहे. तर याला प्रॉब्लेम येऊ लागलेला आहे. त्यामुळं जे काही लाभार्थी आहेत त्यांनी संध्याकाळी बारा एक दोनच्या नंतर करू शकता. ठीक आहे, तरी पण तुम्हाला दोन महिने दिलेले आहे, तुम्ही दोन महिन्यामध्ये केव्हाही ही करू शकता ई के वाय सी, पण लवकरात लवकर केलेली बरी राहील. ठीक आहे, तर हे बघा, एरर not send असा प्रॉब्लेम येत आहे. तर हे बघा, दाखवते तुम्हाला. आता मी दोन वेळेस ट्राय केलं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.